गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक किलो गाजर घेतलेले, ते मस्त असे किसून घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले, तूप घेतलेले, अर्धा किलो साखर घेतलेली, पाऊण किलो दूध घेतलेले, थोडीशी विलायची घेतलेली. चला आता सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी कढई गरम करून घेतली, तिच्यामध्ये तूप टाकू. तूप थोडंसं गरम होऊन देऊ. तूप गरम झालेले किसून घेतलेले गाजर टाकू कढईमध्ये. हे आता आपण परतून घेऊ. बारीक गॅसवरच परतून घ्यायचं आहे आपल्याला, मग ते कचकच लागणार नाहीये. गाजराचा किस आपला एकदम मस्त असा परतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण दूध टाकू. आता साखर टाकू. हे सर्व मिक्स करून घेऊ. आपण दूध घट्ट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे खवा टाकायची आपल्याला गरज नाही आहे याच्यामध्ये. आता आपण दहा मिनिटं दूध आटून देऊ.
Ten minutes later.
बऱ्यापैकी दूध आपलं आटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडेसे काजू टाकून घेऊ, थोडीशी विलायची टाकू. हे सर्व मिक्स करून घेऊ. गाजराचा हलवा पाच ते दहा मिनिटं अजून शिजून देऊ, तोपर्यंत त्याच्यामधलं दूध पण आटल. पूर्णपणे दूध आपलं आटलेलं आहे. दुधाचा खवा बघा एकदम मस्त असा हवा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये. आता थोडंसं दूध राहिलेलं आहे. आता हे आटलं का आपला हलवा तयार होणार आहे. दूध पण बघा आता मस्त आटलेलं आहे. हलवा पण आपला एकदम मस्त असा छान दिसतोय. बघा कलर किती मस्त आलाय त्याला. आता आपला हलवा तयार झालेला आहे. आता तो काढून घेऊ. या प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर गाजराचा हलव्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.